नागरिकांना काय वाटतंय, भविष्यातील सरकार कुणाचं असेल, येणारा त्यांचा आमदार कोण असेल, या मतदारसंघाचे गणित काय आहे, प्रमुख समस्या काय आहेत, हे लोकांकडून जाणून घेऊया.
काय मतदारसंघाची तशी शोकांतिका आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघाची.
नाही, बदल तर घडा घडायला पाहिजे.
थोडे या नावामुळे आम्ही काळे.
हवा सध्या आता काळ्यांची आहे.
पक्षाचं काय घेऊन बसले तुम्ही? पक्षाचं काय नाही इकडं विषय. जो काम करेल तो आमदार. तालुक्यात दोनच पक्ष आहे, काळे आणि कोल्हे.
नमस्कार मंडळी, मराठवाड्यानंतर आता आपण पश्चिम महाराष्ट्राकडे आपण अ, येथील मतदारांचा कौल जाणून घेतो. आज पहिला तालुका हा आपला नगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा या अ, विभागातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. या मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादीचे आशुतोषराव काळे हे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये अ, सेहल स्नेहलता कोल्हे ह्या या विधानसभाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आता पाहूयात मागच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय बदल झाला आहे, येथील नागरिकांना काय वाटतंय, येथील पुढाऱ्यांना काय वाटतंय आणि ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये असं काय चित्र आहे की येणारा आमदार कोण असेल, कुठल्या पार्टीचा असेल आणि काय समस्या आहेत या मतदारसंघात. नमस्कार साहेब, अं, काय वाटतं, काय चित्र आहे या मतदारसंघाचं आणि काय समस्या आहेत प्रामुख्याने?
नमस्कार. काय मतदारसंघाची तशी शोकांतिका आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघाची. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा जो विचार आहे किंवा लोकांना जे वाटतं का आमच्या तळागाळातला एखादा आमचा आमचे प्रश्न जाणून घेणारा, प्रामाणिकपणे आमचे प्रश्न सोडवणारा असा कोणीतरी एखादा विधानसभेचा सदस्य व्हावा. परंतु या ठिकाणी पक्षापेक्षा दोन सहकारी साखर कारखाने आहेत, एक इकडे पश्चिमेला आहे, एक पूर्वेला आहे. आणि हे साखर कारखाने सहकारी जरी असले तर ते आता खाजगी झाल्यासारखे आहे. मग त्या सत्तेच्या जोरावर हे जे कारखानदार ज्या पक्षामध्ये जातील तो पक्ष त्यांचा, म्हणजे त्याच्या पक्षाचा विचार हा प्रकार विधानसभा मतदारसंघात नाही. आणि स्पर्धा चालते श्रेय कुणाला, मग त्या श्रेयाच्या नादामध्ये पंचावन्न वर्ष झालेत. आमचा कोपरगावचा शेतीचा प्रश्न असेल पाण्याचा आणि कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न असेल, जवळजवळ पंचावन्न वर्षापासनं का पूर्ण भारतात असतील किंवा भारताच्या बाहेरही असतील तर असे खूप तीनशे तीनशे चारशे चारशे टी एम सीची धरणं झाली, तीन तीन दोन दोन वर्षामध्ये पूर्ण झाले, ते इतिहास तयार केला. परंतु दुर्दैव असं आहे की आमचं जे हक्काचं अकरा टी एम सी पाणी होतं, जे शेतीला आमचं गोदावरी कालव्यांच्या माध्यमातून तेहतीस हजार हेक्टर सिं सिंचन क्षेत्र होतं, आज जवळजवळ फक्त अडीच टी एम सी पाणी आमचं हक्काचं गोदावरी खोऱ्यामध्ये राहिलं आहे. दोन हजार पाचचा कायदा झाला, त्यालाही कोणी विरोधात नाही, सत्ताधीश त्या कायद्याच्या विरोधात कोणी बोलत नाही. आमचे ब्लॉकचे समूह होते का हक्काचे ब्लॉक होते शेतकऱ्यांना दिलेले, हक्काचं पाणी होतं, ते ब्लॉकसुद्धा त्यांनी स्टे करून ठेवलेले आहेत, रद्दच करून ठेवलेले आहेत. म्हणजे जवळजवळ अशी परिस्थिती आहे का राष्ट्रवादी काँग्रेस जे आता आहे, आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, का त्यांच्या कार्यकाळामध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत जे पंधरा वर्ष सरकार एकतर्फी त्यांचं होतं, सुनीलजी तटकरे असतील, अजितदादा असतील, ह्या दोघांकडेच ते सिंचनाचं खातं होतं.
त्याच दरम्यान या कोपरगाव मतदारसंघातल्या पाण्याचं पूर्णपणे वाटोळं झालं अशी आमची मनस्थिती आहे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहे. आता हे जुमला जो पा प्रकार असतो आपण राजकारणाचा, त्या पद्धतीने मध्य प्रदेशात जशा काही योजना होत्या त्या धर्तीवर लोकसभेला हरल्यानंतर या लोकांनी ठरवलं की बा लाडकी बहीण योजना करायची.
काही याचा काही परिणाम होईल का मतदारांवर?
त्याच्यामुळे ती नेमकी कोणाची बहीण आहे ते काही कळत नाही. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून योजना आणली, अजित पवारांचा स्वतंत्र तांडा ही माझी बहीण, देवेंद्र फडणवीस यांचे स्वतंत्र पोस्टर लावली ही माझी बहीण, ह्या तिघांची कोणती लाडकी बहीण आहे ते कळत नाही. आणि हा शंभर टक्के विधानसभेच्या निवडणुकीकरता जुमला आहे. अजून एखादा ते भाऊबीजेच्या दरम्यान भाऊबीज म्हणून एखादा हप्ता देतील, याच्यानंतर ती सिस्टीम सगळी बंद होईल. आज तुम्ही करोडो रुपयाची बोर्ड लावतात, आमच्या मतदारसंघातही दोन तीन हजार कोटीची कामं झालं असे सांगितलं जातं, पण प्रत्यक्ष तुम्ही मतदारसंघात जर फिरले तर कोणताही रस्ता चांगला नाही. पाच पाच वर्षामध्ये एक एक रस्ता तीन तीन वेळेस केलेला आहे, म्हणजे काय गुणवत्ता आहे. आमचा तो झगडे फाटा ते पोयगाव रस्ता तर सहा महिने सुद्धा टिकला नाही, म्हणजे गुणवत्ता नाही, फक्त बेगडीपणा, मार्केटिंग करणं आणि सर्वसामान्य माणसाची जी परिस्थिती मनस्थिती आहे, रोजगार मिळाला पाहिजे. आमच्याकडे एम आय डी सीचं मोठं स्पर्धा झाली, तिथं सावळीविहीर परिसरामध्ये पाचशे एकराला एम आय डी सी मंजूर झाली म्हणून तिघांमध्ये आदरणीय विखे साहेब, आदरणीय काळे साहेब आणि आदरणीय कोल्हे साहेब या तिघांनाही स्पर्धा केली, आमच्यामुळं तर एम आय डी सी झाली. अरे पण ह्या मतदारसंघामध्ये पन्नास पंचावन्न वर्षापासून तुमचे सगळे खासदार, तुम्हीच आमदार, तुम्ही पंचावन्न वर्ष कुठे गेले होते? आज या मतदारसंघामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार सुशिक्षित बेरोजगार बेरोजगार आहे युवक, त्यांना नोकऱ्या नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं हाताला काम नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये बेरोजगारी असताना तुम्ही एम आय डी सी मंजूर केली. आज पाण्याची इतकी वाईट परिस्थिती आहे का आता निळवंडेचं पन्नास वर्षानंतर कुठेतरी पाट चालू झालेले आहे. तुम्ही एम आय डी सीला जे पाणी देणार आहे चार ते साडेचार टी एम सी पाणी, हे पाणी कुठून देणार आहे? विथआउट पाण्याची कोणतीही एम आय डी सी सुरू होऊ शकत नाही. मग तुम्ही हातात राहिलेलं पाणी हे सुद्धा घेऊन टाकणार का?
मग आता ह्या घरांच्या व्यतिरिक्त असा कोणी उमेदवार नाही का जो ह्या दोन्ही तुम्ही जे प्रस्थापित म्हणताय यांच्या विरोधात लढल किंवा इतर पार्ट्या विचार करत नाही?
शंभर टक्के लढतील. अहो पार्ट्या विचार करतील पक्षाने. आता मी सुद्धा शिवसेनेचं उद्धव साहेबांचं म्हणून समाजसेवेचं आम्ही काम करतो, आम्ही सगळेच जण करतो एक सामान्य शिवसैनिक म्हणून. पण पक्षाने संधी दिली, या ठिकाणी चमत्कार सुद्धा होऊ शकतो. चांगले चांगले उमेदवार आहे की ज्यांना अभ्यास आहे, की जे प्रश्न सोडवू शकतात, विधानसभेतल्या सर्व मतदारसंघाला, समाजाला, मतदारांना न्याय देऊ शकतात, असे अभ्यासकही लोक आहेत. परंतु जिथं पैसा आहे, जिथं सत्ता आहे, जिथं मस्ती आहे, तिथंच पक्षसुद्धा वरच्या पातळीवर विचार करतात, हेच निवडून येतील. आणि आर्थिक सत्ता या ठिकाणी केंद्रित दोन ठिकाणी झालेली असल्यामुळं या ठिकाणी इकडं किंवा तिकडं अशाच प्रकारची परिस्थिती आहे. परंतु नव्वद टक्के जनतेच्या मनामध्ये मोठी सल आहे का ह्या दोघांच्याही व्यतिरिक्त कोणीतरी या मतदारसंघाचं नेतृत्व करावं आणि सर्वसामान्यांना न्याय मिळावा अशी माफक अपेक्षा लोकांची आहे.
काय वाटतं दादा, काय चित्र आहे मतदारसंघात? कोण होईल, कोण होईल आमदार?
बोल ना.
बोला बोला.
आमदार काय
झाले का विकास झाला मतदारसंघ?
विकास विकास तर काही चालू नाही. आज मेथीची भाजी फार शंभर रुपयावर टेकली, तेलाचा डब्बा चौदाशेचा डब्बा फार अठराशे एकोणीसशेवर नेऊन घातला. काय ती लाडकी बहिणीचं काय सांगा ना तुम्ही. अजून तर इलेक्शन लागायचं, इलेक्शन लागल्यानंतर ती भाजी दोनशेला जाणार मेथीची.
तुमच्या इकडे कोणते पिके घेते शेतकरी?
गज पिकं घ्या, सोयाबीन घेत्या, सगळे घेत्या, हरभरा घेत्या.
आहे का सोयाबीन भाव आहे?
सोयाबीनला आत्ताशी भाव साडेचार पाच हजार आत्ताशी भाव वाढला.
शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का?
कुठं सुटले अजून काही
काय वाटतं आता, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार, काय चित्र आहे मतदारसंघ?
नाही त्याच्यात काय अजून काही सांगता येत नाही. आमदार कोण नाही अजून कोणी काय सांगू शकत नाही.
तरी तुम्हाला दिसत असतील ना उमेदवार,
नाही कोणी आमदार कोण होईल त्याचा काय अपक्ष बी होऊ शकतो, पक्षाचे होऊ शकतो, तर आमदार कोण होईल त्याचं नाही.
तरी काय कौल आहे, काय कोणतं सरकार चांगलं पहिलं आताचं
ते सरकार आता कोणाला नाव ठेवता येत नाही. पण आज तुमची भाजी केवढ्याला गेली, पित्तरपाट चालू आहे. आज वीस रुपयाची भाजी पार शंभर रुपयाला नेली. काय लोक काय वाढणार सांगा ना तुम्ही.
चांगलं आहे ना, शेतकऱ्यासाठी मालाला भाव भेटतो.
हा कायच शेतकरी गरिबांचं काय करायचं. आज माझी आई पत्नी नाही, आज ड्रायव्हर मी, आज मी गाडीवर मला फक्त आठशे रुपये पाहिजे, आठ हजार रुपये महिना, काय घर चालव सांगा मला. आज चौदाशे रुपयाचा त्यालाच डबा होता, आज एकोणीसशे रुपये झाला गोड तेलाचा.
बरोबर.
काय पित्रा घालावं सांगा ना तुम्ही, आई बापाला काय जीव घालावा माणसाने.
काय वाटतं, काय चित्र दिसतं?
चित्र तर म्हणजे बदलाचं आहे वरती महाराष्ट्रात, म्हणजे सरकार पण आणि स्थानिक लेवलला पण. तर आता ज्यावेळेस इलेक्शन होईल त्यावेळेस कळेल.
काय म्हणजे काय दिसतंय चित्र बद्दल तुमच्या मतदारसंघामध्ये? दिसत असतील ना नेते फिरताना, कोण आहेत आमदार, भावी आमदार?
मग स्थानिक भावीचं तर नाही सांगू शकत, कारण की दोन प्रस्थापितांशिवाय असा तिसरा पर्याय गणजनतेच्या मनात जरी असला तरी त्या स्थानिक जो आहे समजा राजकारणी आहे त्यांचं जे बांधलेलं मतदान आहे त्या जोरावरच.
आत्ताचे जे आहेत ते कोण आहे? पण मग तिसरा पर्याय अपक्ष बी लढू शकतो ना पार्ट्याकडे लढण्यापेक्षा.
हो, पण मग जे मतदान आहे स्थानिक जे राजकारण्यांचं मतदान बांधलेलं आहे ते मतदान निर्णायक ठरतं. त्याच्यामुळं जे आहे त्या राजकारणी दोन्ही बाजूनीच आमचं राजकारण चालतं.
तुम्ही काय
बस. मी चालक आहे, मी पण सुशिक्षित चालक.
आहे का व्यवस्थित बिझनेस होतो?
बिझनेस आता काहीच नाही आहे. पहिले आमच्या गाड्या एक दोन दिवसात हलवायच्या, पण आता आठ आठ पंधरा पंधरा दिवस आम्हाला इथंच थांबावं लागतं.
हां, अच्छा, कोणती गाडी?
धंदे नाही काही नाही. आमच्याकडे तवेरा आहे माझ्याकडे.
अच्छा, चांगली गाडी आहे. या पुढे या. काय कोणती गाडी आहे तुमच्याकडे?
क्रुझर गाडी.
हा, तुमचं भारी धंदा आहे मग यांच्यापेक्षा.
हो, भारी धंदा आहे, पण अं, बाकी पोलीस लोकांचा, आरटीओचा यांचा खूप ताण आहे आम्हाला, एवढा ताण आहे.
हे तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या अडचणी आमदाराला सांगत नाही का?
आता ह्या किरकोळ गोष्टी आमदारापर्यंत न्यायच्या,
हा, किरकोळ म्हणजे पोलिसांचे काम आहे, त्यांचंच काम आहे.
पण ते आम्हाला रस्त्यावर चालायचं ना, एक दिवसाचा प्रश्न नाही ना तो, आयुष्याचा प्रश्न आहे.
अच्छा,
आज कंप्लीट करू आम्ही, उद्याचं काय?
हम्म.
तुमचे युनियन असेल?
हा, युनियन आहे.
काय चित्र दिसतंय मतदारसंघात?
हं?
काय चित्र दिसतंय?
नाही, बदल तर घडा घडायला पाहिजे, पण सामान्य जनतेला हक्क नाही ना.
बदल म्हणजे आता दोनच उमेदवाराचं नाव सांगितलं तुम्ही, मग आता हा बदल नाही तर हा बदल, दुसरा काय बदल होणार आहे?
हा, नाही आहे, सामान्य जनतेला हक्क नाही ना मतदान लढायचं, उभं राहायचं,
का हक्क नाही आहे ना? मग तुम्हाला हक्क आहे, यांना हक्क आहे, सगळ्यांना हक्क आहे.
हक्क हिरावून घेतला जातो ना.
कसं काय?
एक तर डिपॉझिट जप्त होतं, नाही तर पैशाच्या माराखाली माणूस खाली दाबला जातो. ह्या गोष्टी घडल्या जातात.
दुसरा दुसरे उमेदवार नाही का? हे दोन तुम्ही जे नावं सांगताय, आजी माजी आमदार, यांच्या व्यतिरिक्त दुसरे उमेदवार नाहीत का या मतदारसंघात?
हा नाही, आहे बरेच जण आहे, पण त्यांना चान्स भेटला पाहिजे ना.
त्यांचे कामं असतील ना असे.
हा, त्यांना तिकीट भेटलं पाहिजे, पक्षसृष्टीने त्यांना तिकीट दिलं पाहिजे. त्यांच्या बऱ्याचशा समस्या राहतात.
क्या हो रहा है धंधा?
हो रहा ना
कितना होता है रोज का?
होता है दो चार हजार रुपये.
बहुत कमाते फिर तुम तो. बाप रे बाप.
दो चार हजार बोले तो एक दो हाँ, काळे.
क्या है अभी इधर कौन है आमदार? आमदार कौन है? कौन काले?
असे आशुजीत काळे.
अच्छा, ऐसा काम है उनका.
काम अच्छा है.
अच्छा, कौन होगा? आएंगे फिर से चुन के आएंगे कि दूसरा कोई आएगा?
अभी क्या इतना बोलते नहीं आएगा.
तो यार तुम मतदार यहाँ के राजा है, तुम राजा, राजा को तो सब मालूम रहता.
नहीं, हम राजा नहीं है.
कैसे कैसे क्या
आएंगे बोल.
आएंगे चुन के?
काळे
और वो कोले बोल के वो
खोलने के उसकी भी है थोड़ी.
कौन से पार्टी में कोले?
हाँ,
कोले कौन से पार्टी में?
खोलने पार्टी में अभी का मालूम नहीं ना, अभी अपक्ष है वहाँ.
अपक्ष है क्या कि भाजपा में?
और भाजपा में भी नहीं हो और अपक्ष भी, भी नहीं है.
और अपक्ष भी नहीं है. अच्छा, और ये अपना काले,
काले अभी उधर है ना घड़ियाल में राष्ट्रवादी.
दोनों दोनों के हवा किसकी है?
अभी ज्यादा थोड़ी ज्यादा हवा बोले तो अभी काळे की है.
ज्यादा हवा, थोड़ी ज्यादा हवा. अच्छा,
हाँ.
मन्नू भाई
काय करता आता मला काय आता काय सांगूच नाही शकत.
हाँ, तू मतदार आहे ना?
मग
नहीं.
अजून नाही ना, नाही नाही एकोणावीस चालू आहे.
नाही का? किती वय तू? झालं ना तू आता मतदान करू शकतो.
मला करू अजून, माझा कार्ड झालं पाहिजे अजून.
येऊन जाईल. काय वाटतं, झाले का विकास इथं?
येईन ना,
विकास काम
चालू आहे काम.
कोण आहे आमदार?
आमदार काय सध्या दादा सुद्धा दादाचे आपले काळे कोले
असं दादा काळे आणि ते कोले, कोले पण आहे ना आमदार माझी.
माझे आमदार आहे ना,
दोघांचं काम कसं आहे?
चांगलं चालू आहे दोघांचे काम.
दोन्ही चांगले आहे. हो. कोण होईल दोघांपैकी?
आता जे चांगले काम करेन तेच होतील ना.
ते मतदार आहे ना, तो सांगू शकतो कोण चांगलं केलं. कोणाची हवा आहे? हवा कोण?
अवस्था ते आता काळ्यांची आहे.
काळ्याची हवा आहे ना. हवा
कोपरगाव, टिळकनगर.
कोणतं?
टिळकनगर.
टिळकनगर मध्ये गाव आहे का टिळकनगर?
हम्म. हे काय इकडं?
अच्छा, काय वाटतं कोण होईल आमदार?
काय नाही, जो चांगले काम करेन तोच होईन आमदार.
तुम्ही पाच वर्ष पाहिलं ना काम, कोणाचं काम चांगलं?
हा ना, मग काम म्हणजे आता पाण्याचं काम केलं त्याच्यामुळं आशुतोष काळे येईन परत असा अंदाज.
काय होतं प्रॉब्लेम पाण्याचा?
पाण्याचं इकडं आठ दिवसाला पाणी येत होतं, आठ दहा दिवसाला.
अच्छा,
आता दोन दिवस आठ आणि बावीस तारखेपासून होईन चालू.
अजून चालू नाही झालं का?
हा, म्हणजे आता पाईपलाईन फिटिंग बिटिंग काही चालू असेल.
तुम्हाला तर नदी आहे ना इथं बाजूला.
नदीला आहे तरी आठ दिवसाला पाणी येत होतं. आठ मध्ये मध्ये बारा दिवस झालं होतं.
बापरे बाप.
हम्म. आता बावीस तारखेपासून दिसाड दोन दिसाड पाणी होणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मग लोक त्यालाच कौल देतील ना, ज्याचं काम चांगलं आहे त्याला.
हा, चांगलं आहे काम.
हा, काम चांगलं आहे. याच्यात काय आहे, कोपरगाव तालुक्यात प्र- दोनच नेते, काळे आणि कोल्हे, यांच्या दोघांशिवाय दुसरं कोणी येऊ शकत नाही.
हा, पक्ष कोणते इथं?
पक्षाचं काय येऊन बसले तुम्ही, पक्षाचं काय नाही इकडं विषय. जो काम करेन तो आमदार. आता लोक पक्ष पक्षाला लोक मानती नाही, जो काम करेन तो आमदार निवडून येईल.
पंजा, घड्याळ. काय वाटतं, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, कोणता आवडतो तुम्हाला आता?
म्हणजे आम्हाला आवडतो उद्धव ठाकरे, पण या टायमाला काम चांगलं केल्यामुळं
उद्धव. अजित पवार आवडणार आहे का?
अजित पवार काय मोठ्या नेत्यांशी काही घेणं नाही आम्हाला. आम्हाला खालच्या पातळीवर, हा, आमच्या गाव पातळीवर आमचं जो काम करेन तो आमदार होईल. आमचं एवढं मोठं पाण्याचं समस्या सुटली.
ती सुटली बाबा.
उद्धव ठाकरेचा बी हात आहे त्याच्यात.
अच्छा, कसं काय?
मग त्यांनी मंजूर केलं, ते मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी पूर्ण केले असं असं म्हण
यांनी पूर्ण केली. काय वाटतं मामा, क्या लग रहा है?
ठीक आहे ना, राजूभाऊ बोलले ते बरोबर आहे ना, योग्य.
ए राजू बोल, तुम्ही बोला.
कसं काय आमचं ते एकच आहे ना.
काय वाटतं, कोण म्हणजे काय, कोण आहे, विकास कोणी केला, कोण होईल आमदार?
कसं आता विकास दोघांचा सारखाच आहे ना. ते काय आता हे म्हणते आम्ही केला आणि ते मग आता कोणाचा जो काम करीन त्याचा विकास.
तसं नाही, तुमचा विकास झाला का म्हणतो?
आमचा विकास काय होणार आहे? आम्ही हाय रोज सकाळी उठले का केळं विकायचं काम, आम्ही काय करणार? आम्ही थोडी त्यांच्या मागे फिरणार आहे.
पडतो का रोज हजार एक रुपये रोज?
हा, अरे बाप, तीनशे साडेतीनशे रुपये रोज पडतो जास्तीत जास्त. ते मग आता बरं आहे, घर खर्च चालतो ना तेवढाच.
लयच कमी आहे मग.
आता काय पहिल्यासारखे धंदे नाही राहिले ना.
काय कोल्हे उजवे आहे का काळे उजवे?
नाही, आ- आता काय सांगता येणार नाही. आता यांचेच चालू आहे ना दोघं दोघं शिवाय पर्याय नाही ना कोपरगाव तालुक्याला.
तिसरा पर्याय कोणीच नाही का?
नाही, कोणीच नाही,
नाही,
येतच नाही.
येऊच नाही शकत.
पर्याय नाही दोघांचे.
आला तरी त्याचा काही फायदाच होणार नाही ना.
कसं काय?
आमच्या कोपरगाव तालुक्यात दोनच पक्ष आहे, काळे आणि कोल्हे.
पक्षच एक डायरेक्ट.
हा, असंच म्हणावं लागणार आम्हाला.
हा, ते पक्षीच आहे, नाव नावाजलेले पक्ष आहे ते.
ते जिकडे जातील तिकडे आमदार. हम्म.
<laughs> त्यांच्याशिवाय पर्याय नाही, कारण तिसरी आघाडी तर काही विषयच नाही ना त्यांना.
त्याच्यामुळं विषय नाही, विषय नाही.
मस्त आहे.
आणि तुमच्या उद्धव ठाकरे साहेबाचा माणूस नाही की?
हो, आहे ना, बरोबर.
आहे ना, आहे ना जावरे, आहे ना जावरे, आहे.
हा
भरपूर माणसं आहे ना, पण कारखान्यामुळं.
हा, दोघांचे कारखाने का?
हा, त्याच्यामुळं.
चुनाव में क्या माहौल दिख रहा है, किस कौन सी पार्टी आएगी यहाँ पे और महाराष्ट्र में क्या रहेगा माहौल?
देखो भाई, भारत आज़ाद होने के लिए सतहत्तर वर्ष झाले, सतहत्तर साल हो गए.
नाही, मराठीत बोला, काय प्रॉब्लेम नाही.
नहीं नहीं, नहीं हिंदी में बोलता नहीं नहीं.
ज्या भाषेत आवडेल त्या भाषेत बोला.
देखो, अपने भारत को आज़ाद होने के लिए सतहत्तर साल हो चुके हैं. जो जो हाल अच्छे थे उससे भी बदतर भारत के हाल अभी हो चुके हैं. आज जो भारत के लोग जो है, बड़े बड़े लोग, मालदार लोग बड़े हो गए और गरीब लोग ऐसे कि अमर धान तक जगो नहीं है लोगों को.
दफनाने के लिए जगह नहीं है, कफनाने के लिए जगह नहीं है। इतनी बुरी हालत हमारे भारत की हो चुकी है।
तुम्हारे मतदार संघ की
हमारे में वो बता रहा मैं आपको कि ये देखो, यहाँ पर भी जो काम होता है वो बड़े बड़े लोगों का काम होते हैं, गरीब लोगों का काम नहीं होता है। आज भी कूपन के काम है, स्कूल के काम है, दवा खाने का काम है।
क्या काम है गरीबों की, क्या अड़चन है?
दवा खाने की ऐसी परिस्थिति से दो साल पहले दवा खाने के अंदर डिलीवरी औरतें लेडीज जब जाती थी डिलीवरी को तो बोलते पानी नहीं है दवा खाने के अंदर, आपको पानी घर से लाना पड़ेगा जब डिलीवरी होगी। और अपनी जो नगर पालिका जो दवाखाना है उसके अंदर औषध नहीं है, एक गोली दो गोली तीन गोली दे के भगा देते।
पानी के लिए यहाँ तो तुम्हारे वहाँ नदी है बाजू में,
मगर अरे इन्होंने मेहनत नहीं की ना पचास साल के अंदर। खेड़ों पे जाके देखो, श्रीरामपुर, नेवासा, शिरडी और पूरे तालुके के अंदर रोजाना पानी मिल रहा है। और शिरडी के अंदर रोजाना पानी मिल रहा है, कोपरगांव के अंदर बाईस दिन के अंदर पानी आ रहा है। इतनी खराब परिस्थिति है। और जो बताते हैं आप खुद कहते हैं कि जो अपने तहसीलदार बोलते हैं और हम आमदार खासदार बोलते हैं, पंतप्रधान बोलते हैं, साफ सफाई करो। साफ सफाई के अंदर जो बोलते बताते कि ये इसके अंदर बीमारी जाती है साफ सफाई करने से, मगर क्या इतना घान हो चुका है, इतनी गंदगी हो चुकी है। नदी में देखो गंदगी, रोडों से देखो गंदगी।
यहाँ पानी क्यों नहीं आ रहा?
पानी आने की वजह ये है कि ये ध्यान नहीं देते आमदार और खासदार, यहाँ के लोग ख्याल नहीं देते कोपरगांव के ऊपर। पचास साल से जो हाल है, बाईस दिन के अंदर पानी आ रहा है।
फिर उनको क्यों चुन के दे रहे तुम?
तो बात यह है कि ये कोपरगांव में से पैसे देकर पैसे देकर ये जो काम होता है, पाँच सौ रुपये देते हैं, खरीद लेते हैं। और जो जनता, जो समाज पैसे देकर खरीदे जाते हैं वो गुलाम बन जाते हैं। सच की आवाज़ को बोलने की ताकत नहीं रहती है।
तुम खड़े रहो सच की आवाज बन के।
और हम तो आपके सामने आज सच के पूरी दुनिया के लिए हम खड़े हुए। बाबा साहब का संविधान कहता है हक के लिए लड़ो। बाबा साहब ने कभी समझौता नहीं कही, समझौता नहीं करेले। बताए जो
क्या लगता है कौन है दूसरा नेता उनके जो यहाँ के सत्ताधारी है? आप बोलते हैं एक्स एम एल ए और अभी जो एम एल ए, उनके अलावा आप जैसा कौन नेता है जो सामान्य के प्रश्न छोड़ सकता है या आवाम को न्याय दे सकता है?
हम तो अभी देखो अभी देखो अभी जो खड़े रहेंगे अपक्ष लोग भी खड़े रहेंगे आमदारी के टीम को। ये दोनों आमदार तो हमको होना नहीं, क्योंकि इन लोगों ने हमारे कोपरगांव सत्यानाश कर दी। क्योंकि कोपरगांव होगा खेड़ा पूरे अपने महाराष्ट्र के अंदर, पूरे भारत के अंदर।
हम्म।
महाराष्ट्र जो हमारा था जबरदस्त एरिया था, पूरे महाराष्ट्र करोड़पति लखपति, पूरे दिल्ली के अंदर भी करोड़पति नहीं है, बिहार के अंदर भी करोड़पति नहीं है, और पूरे बोल भारत के अंदर हमारा महाराष्ट्र एक नंबर है पूरी दुनिया के अंदर करोड़पति अरबपति के अंदर। आज हमारे महाराष्ट्र के हालात इतनी खतरनाक कर दिए जातिवाद लोगों ने कि वो खखाना एक खेड़ा कर दिए अपने महाराष्ट्र को। इतना बेकार कोपरगांव से बदतर से बदतर हो गया, सिर्फ जातिवाद के सिवा, झगड़े के सिवा कुछ नहीं। गाँव बंद करो, आते हुए वो दादा ये दादा वो दादा ये दादा, गाँव को तबाह कर दिए लोगों ने।
काय वाटतं, काय चित्र दिसतंय आणि काय सामाजिक सलोखा खराब आहे तिकडचं विधानसभा?
त्यावेळेस सामाजिक सलोखा असा आहे जे आमदार लोक आहे दोन्ही पण, आजी असो माजी असो कोणताही असो, यांचे जे काम आहे हे जे आत्ता जे रस्ते झालेले आहे कोपरगाव शहरामध्ये, तर अक्षरशः एक हा एक एक वर्षाच्या आत सर्व रस्ते उखडलेले आहे. प्रत्यक्षात आमच्या खडकीला जर पाहिलं तर एक वर्ष सुद्धा आलेलं नाही, पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. तर यावेळेस आम्ही नागरिक विचार करून पुढचं भवितव्य एखाद्या वेळेस अपक्ष सुद्धा काढू शकतो.
बरोबर. काय कोणत्या कोणत्या पार्ट्या इथं आणि काय इथं राजकीय?
आता काळे कोल्हे पण आज हो, आता समजा जर काळे कोल्हे जर एखादं जर काँग्रेसचं जर असलं सीट उभं केली तर ते आम्ही एखाद्या वेळेस काय काँग्रेसला निवडून देऊ.
काळे कोणत्या पार्टी? राष्ट्रवादी. हा, म्हणजे यांच्या अपॉइंटमेंट काँग्रेसला दिलं तर देऊ शकतो.
हो हा, कोणते जर समजा एखादं जर
बरोबर.
सेवा करणार.
काँग्रेस जर सीट जर दिली तर तर काँग्रेसचं उभं उभं करू.
पण कोल्हेच काँग्रेसमध्ये गेले तर
मग नाही मिळायचं मग तर त्यांना द्यावंच लागेलच. कारण काय, जे ज्यांनी जे रस्ते बनवले, जे ज्यांनी ठेके घेतले ते त्यांचेच ग्रुपच्या माणसांनाच ठेके दिलेले, इतर कोणाला नाही.
म्हणजे तुमच्या मतदारसंघात भीती आहे का काय? दोनच उमेदवार उभे राहतात, काय अडचण काय?
हो, अडचण काहीच नाही ना. अडचण अशी आहे का इथं जो रस इथं सगळा सर्वात गोष्ट प्रॉब्लेम कोणता, रस्ता आणि पाणी. पाणी समस्या आता पाच नंबर तलाव झाला, बरोबर आहे, योग्य आहे. पण कोणी केला आणि कोणी कधी केला हेच एकूणाला माहित नाहीये.
अच्छा,
भांडण चालू आहे, भांडण चालू
भांडण चालू आहे. तो म्हणतो मी केला, हे
आणि हे म्हणतो
मी केला त्याच्यामध्ये ते काम
म्हणते मी केला, नेमकं कोणी केला?
पाणी आलं का?
होणार नाही.
पाणी आलं का?
नाही आला पाणी, नाही आला, नाही आला.
पाणी अजून नाही आलं, फक्त उद्घाटन झालं.
म्हणजे येणार आहे.
फंक्शन
किती दिवसाला येतं?
येणार भविष्यात नाही. नाही,
किती दिवसाला येतं? आज पाणी किती दिवसाला येतं?
आता पाणी जवळजवळ पंधरा दिवसांनी,
आठ दिवस
पंधरा दिवस, आठ दिवस,
अरे बाबा,
आठ दिवस पंधरा असं येतं.
बावीस दिवस हे पाणी येणार नाही. नुसता शब्द आहे हे कंफा
पावसाळ्यात येतं इतके उशिरा, उन्हाळ्यात ठीक आहे समजा.
हो हो, पावसाळ्यात, उन्हाळ्यात उन्हाळ्यात एकवीस दिवसाच्या पुढंच एक महिना काही काही आज सर्व केळं येन ते आणि गढूळ पाणी.
काहीच नाही हो. नुसता गाळ येतं, किडे येते, किडे नुसता किडे लय नंबर
अरे अरे,
पुरे महाराष्ट्र
हे म्हणे आम्ही स्वच्छ पाणी देऊ, स्वच्छ पाणी देऊ.
गढूळ पाणी.
अहो हे स्वच्छ झाले दोघं.
गडूळ, नुसता गडूळ
पाणी नाही झालं.
हा नाही, स्वच्छ पाणी नाही आले, स्वच्छ हे झाले स्वच्छ.
किडे पाईप मध्ये एवढे किडे राहते का दोन दिवस मध्ये हंड्यामध्ये पाय किडे होऊन जातात.
क्या लग रहा है, कौन आएगा चुन के?
अभी ये तो नहीं बोलता था, लेकिन पानी बहुत अ, खराब आ रहा पीने के.
हा, किडे बडे बडे किडे.
कोण आहे आमदार? कोण आहे?
आमदार आपला हे ना आशुतोष काळे.
आणि माजी आमदार
माझे आमदार अ, हा अ, सुनील दादा कोल्हे.
शंकर. काय वाटतं कोण होईल परत आमदार, कोण होईल दोघांपैकी?
आता तुमचं म्हणणे बरोबर आहे, पण आता साऱ्या पावत्या आहे, कामाच्या पावत्यावर साऱ्या डिपेंड आहे.
तुम्हाला दिसत असते ना कामाची पावत्या फिरताना?
हा हा जो चांगलं काम करून कोपरगाव तालुका विकास.
विकास कोपरगाव का विकास
असं तर सगळेच बोलते, पण तुम्हाला दिसत असेल ना का कोल्हे होतील का काळे साहेब होतील
दिसू राहिले, काहीच नाही दिसू राहिले, दिसतच नाही.
का तिसराच होईल?
तेच ना.
काय राहून तिसऱ्यांना चान्स भेटला पाहिजे.
हाँ बस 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 जब विकास होगा.
चान्स भेटेल ना, आता दुसरे पक्ष आहेत ना, अपक्ष आहे.
हम्म.
अरे भैया जब तीसरा रहेगा जब विकास कोपरगाव का नगर का होगा.
बोलिए साहब, क्या लगता है?
बोलो गायकवाड करोड़ों को बाबा की आवाज.
हिंदी मराठी बोला.
मराठीत बोला.
काय वाटतं, काय चित्र दिसतंय या मतदारसंघात?
मतदारसंघातलं चित्र तसं बघायला तर गेलं तर तालुक्यातले रोड रस्ते ग्रामीण भागामध्ये एवढे काही चांगले नाही.
हा जे खरं
प्रश्न असा आहे की आताच पाण्याचा तीन दिवसांनी पाणी येणार आहे येणार आहे असं जाहीर केलेलं आहे, परंतु मी पाहतो की गेली आठ आठ पंधरा पंधरा दिवस शहराला पाणी नाही.
येणार आहे, आलंय का?
परंतु
हे निवडणुकीमध्ये तीन दिवसात येणार ना सर?
निवडणुकीमुळं म परंतु पाण्याचे अजून हाल आहेत, कधी पाणी सुटतं आणि कधी येणार आहे हे फक्त भाकीत आहे, पण प्रत्यक्षात पाणी अडीच का तीन दिवसावर झालेलं नाही.
अहो निवडणूक आले का सगळ्याच पाहतात, पण मग सगळ्यांना लाडकी बहीण दिसती, ढवळी बहीण दिसती,
त्याच्या त्याच्या नाही झालेलं नाही अजून, फक्त जाहीर केलेलं आहे पण झालं नाही.
आज झालंय का? अडीच दिवसात.
पण माझे मत मला असं वाटतं, मी काही कोणाला पाठीशी घालीत नाही.
बर,
खऱ्या अर्थानं जे पाणी जे आहे पाच नंबर तळेचं आता काम झालेलं आहे, बराचसा निधी आणून त्या ठिकाणी चांगलं काम झालेलं आहे असं म्हणतात, परंतु दूरदृष्टी ठेवून माजी मंत्री शंकररावजी कोल्हे यांनी पूर्वी त्या तळ्यासाठी पंचवीस एकर जागा दिलेली आहे.
खरं सांगा, खरं खरं जे अच्छा,
त्यांची दूरदृष्टी होती की बा या शहरामध्ये पाण्यासाठी जागा लागेल आणि प्रामुख्याने त्यांनी जागा ती दान दिलेली आहे.
दुसरे
ती पंचवीस एकर जागा ती त्या ठिकाणी दिली, त्याच्यामुळे आज त्या ठिकाणी तळे झालेले आहे.
हां,
पण त्याचा फायदा लोकांसाठी झाला पाहिजे, पाण्यासाठी झाला पाहिजे, लोकांपर्यंत पाणी चांगल्या प्रकारे पोहोचलं पाहिजे असं माझं नाही म्हणण्यापेक्षा लोकांची जनतेची इच्छा आहे की बाबा विकास कामाला इतके इतके किती कोटी आणले, एवढे कोटी चालले, कागदपत्रे आहेत, लोकांना इथं रोड रस्ते पाणी वीज दिसली पाहिजे असं प्रामुख्याने लोकांमध्ये चर्चा असते.
तर तुम्हाला वाटतं कोल्हे आमदार होते का काळे होते? अच्छा,
आता राहिलं काळे कोल्हेंचं तुमचं म्हणणं जर असेल तर प्रश्न असा आहे की आता ही नगरपालिकेची आपल्यासमोर जी इमारत आहे ती आदरणीय प्रत्यक्षात ती कोल्हेतांच्या आमदारकीच्या वेळेस झालेली मागच्या विधानसभेत, आणि पंचायत समितीचे देखील इमारत त्यांनी ती आणली होती.
मागच्या विधानसभेला
तसं कोपरगाव ते स्टँड ठिकाण झालं आणि नवीन पो पोलीस स्टेशनची संकल्पना होती ती मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो, मित्र मित्र पक्ष नात्याने. आमदार त्यांनी सांगितलं होतं कोपरगाव तालुक्यामध्ये शहराचं पोलीस स्टेशन आणि ग्रामीणचं पोलीस स्टेशन हे दोन्ही पोलीस स्टेशन वेगवेगळे असायला पाहिजे होतं. तशा पद्धतीने त्यांनी करून आणलं, ती निधी त्यांनी आणला, ती इमारत त्या ठिकाणी उभी राहिली. प्रामुख्याने तहसील कचेरी जी मोठी झालेली तिची इमारत त्यावेळेस
यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त माणसं नाही का या मतदारसंघात?
नाही नाही माणसं आहेत, परंतु त्यावेळेस जे निवडून येतात
जर आम्ही काही मतदारसंघात फिरतो तर आठ आठ माणसं दिसते, दोन दोन दिसते, तीन तीन तुमच्या मतदारसंघात दोनच नाव सांगते,
नाही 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 विषय असा आहे की यांच्या व्यतिरिक्त नाही नाही जे काम करतात त्यांचं मी सांगू राहिलो. आता लोकशाहीच्या माध्यमातून कोणी उभं राहू शकतं, परंतु प्रामुख्याने दूरदृष्टी ठेवून शहराचा विकास करणं हे दोन नेते करतात असं माझं मत आहे.
दोनच नेते काम करतात.
परंतु खऱ्या अर्थानं ज्या ज्या वेळेस काम काम झाले कोणी कोणाचं श्रेय लाटू नये त्यांच्या काळामध्ये.
बरं, आता निवडणूक झाली उद्या, दोघांपैकी कोण उभं वाटतं तुम्हाला?
हा उद्या झालं तर लोकशाहीमध्ये तसं बघायला गेलं तर कोण निवडून येईल याच्या पलीकडं आता शेवटी कसं आहे, सध्या मित्रपक्षामध्ये दोन्ही पण आहेत.
तुमचे मित्र दिसले दोन्ही
मी मा नाही नाही मित्र म्हणजे रिपब्लिकन पक्षाचं मी एक राज्य रिपब्लिकन पक्षाचा एक राज्यात सचिव आहे आणि मी आठवले साहेब गटाचं काम करतो आणि प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आज तरी हे दोन्ही बी जे नेते मंडळी आहे ते महायुतीमध्ये आहे.
तुम्ही बोलाल नाही
त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं परिस्थिती अशी
दोन्ही तुमचेच आहे.
म्हणजे दोघाला धक्का द्यायचा,
भविष्यामध्ये
तिसरा तिसरा
दोघाला धक्का द्यायचा आणि तिसराच आणायचा.
नाही भविष्यामध्ये
दोघाला धक्का दे,
तिसराच येणार आहे, तिसराच येणार आहे,
भविष्यामध्ये भविष्यामध्ये काय
दे धक्का,
तिसराच येणार आहे,
निर्णय होईल ते पुढच्या वेळेचा विषय राहील ना,
दे धक्का.
तिसरा येणार आहे, तिसरा क्रांती, हा, हे क्रांती होणार आहे, कोपरगावमध्ये विकास होणार आहे.
आजचा नाही.
वा वा वा, बढिया.
तिसरा.
चांगलं कर्तृत्व आहे आमदारांचं.
दोन्ही पण आजी माझी
हो, आजी पण चांगलं कर्तव्य आहे, माझी पण चांगले कर्तव्य आहे. अशोक दादा भरपूर काम करते आता. आता आमच्या धामोरीसाठी अं, मंजूर बंधाऱ्याचं काम एक अं, चांगल्या प्रकारे जीवनदायी काम केलेलं आहे. आणि हो,
काळेंचं काम बेटर.
काळे का कोल्हे?
काळे काळे
का कोल्हे काळे काळे
दोन्ही कारखानदार आहेत.
सध्या
काळे हो.
अच्छा अच्छा.
कोळपेवाडी कारखाना.
काय वाटतं आता कोण होतील, कोल्हे होतील का काळे?
आता विद्यमान आमदार तर काम तर चांगलंच आहे.
तरुण आहे.
हा हा
हो, ऐंशी टक्के गॅरंटी.
एकूण आहे. काय म्हणतात, मागच्या वेळेस महिला आमदार होत्या, त्यांचं काय कार्य कसं होतं?
कार्य म्हणजे म्हणावं असं काय त्यांचं कार्य झालं नाही समजा निधी आणला, पण यांनी जो निधी आणला का जेणेकरून भारताला स्वातंत्र्य सत्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष होत आहे, जेडे खडी नव्हती ते रस्ते मुरमीकरण वगैरे झाले. निधी फार आणला तीन हजार कोटीचा, आता माझ्या ते तीस हजार पंचवीस कोटीचा, परत तीनशे पंचवीस काहीतरी आलाय कशात, तर काम चांगलं आहे. बाकी शिक्षण क्षेत्रात चांगलं आहे.
काय मागच्या पन्नास वर्षापासून कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न होता, अजून सुटला नाही.
पाण्याचा प्रश्न होता कोपरगावचा, हा तो पाच सहा आता त्याचा तो सुटला, आता
लोक म्हणतात की पाणी येणार आहे, अजून आलं नाही. चार दिवसांनी येणार, पाच दिवसांनी,
सुटला आता आता शिक त्याचं जलपूजन झालं दोन तीन दिवसापूर्वी, पाणी भरलंय आणि ते नळ जोडणी राहिलेली. एकशे एकतीस कोटीचा प्रकल्प येतो.
म्हणजे परत निवडून आले तर पाणी येईल नळाला.
शंभर टक्के ते आणण्याच्या याच्यात आहेच. ते माणसंही मोठ, त्यांना काय असं कमी याच्या लायकीचे लोक नाही ते.
आणि तुम्हाला काय वाटतं,
शिक्षणात याच्यात पैसे लावायचे, पैसे घेत नाही गरिबांचे.
काय वाटतं तुम्हाला, निवडून आले तर पाणी येईल परत?
आता शासकीय काम म्हटल्यावर होऊ शकतो थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, पण जे मंजूर झालेले ते मंजूर झाले.
लोकांची भावना त्यांच्याविषयी चांगली.
हा, चांगलं.
बाकी आम्हाला इकडे कोपरगाव सापडले म्हणून आम्ही येवला बाजूला ठेवलं, कुठे सापडले की नाही लोक आम्हाला?